कालपासून सोशल मीडियावर फिरत असणारा हा थरकाप उडवणारा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. सोमवारी दुपारी मुंबई आणि परिसराला तुफानी पावसानं झोडपलं. त्यावेळी दुपारी 4:30च्या सुमारास एक महाकाय होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे अक्षरशः कोलमडलं. 140 स्क्वेअर फुटाचं हे होर्डिंग, ज्याचं वजन जवळपास 250 टनाचं असावं, ते बाजूच्या पेट्रोल पंपावरच कोसळलं आणि त्याखाली अक्षरशः शेकडो माणसं आणि वाहनं दबली गेली. या दुर्घटनेत आतापर्यंत 14 जणांचा बळी गेल्याचं कन्फर्म झालंय आणि 75हून अधिक जखमी असल्याचं समजतंय. पण आता या दुर्घटनेला जबाबदार असलेलं होर्डिंग अनधिकृत असल्याचं पुढे आलंय. यावरून राजकारण्यांमध्ये आरोप प्रत्यारोप आणि प्रशासनामध्ये ब्लेम गेम सुरू झालाय. सामान्यांचा जीव घेणाऱ्या या भीषण दुर्घटनेला खऱ्या अर्थानं जबाबदार कोण, नेमका काय वाद सुरू आहे, याविषयी या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सोमवारी अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला. ghatkopar मध्ये वादळी वाऱ्यामुळे छेडनगरच्या एका पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातातील मृतांची संख्या वाढली असून हा आकडा 14 वर गेलाय, तर 75 जण जखमी झालेत. त्यापैकी एक व्यक्ती गंभीर जखमी असून 43 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 31 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. बचाव कार्य अजूनही सुरू आहे. आतापर्यंत 74 लोकांना वाचवण्यात यश आलंय. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांनी या पेट्रोल पंपावर आसरा घेतला होता. मात्र त्याचवेळी पंपालगत उभारलेलं एक अवाढव्य होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे थेट पेट्रोल पंपावर कोसळलं. या होर्डिंगखाली तब्बल 80 वाहनं अडकल्याची माहिती समोर आली होती. आता या दुर्दैवी घटनेला जबाबदार कोण यावरून वाद प्रतिवाद सुरू झालेत. हे होर्डिंग कोणाच्या मालकीचं आहे याचा शोध घेता एका ॲड एजन्सीचा मालक भावेश भिंडे यांचं नाव पुढे आलंय. मंगळवारी या प्रकरणी भाजपचे आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरे आणि भावेश भिंडे यांचा फोटो ट्विट करून या दुर्घटनेला उद्धव ठाकरेच जबाबदार असल्याचं म्हटलंय.
नितेश राणे यांनीही भावेश भिंडे मातोश्रीवर काय करत होता असं म्हणत तो राऊतांचा पार्टनर होता का अशा शब्दात टीका केली आहे. तर दुसरीकडे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी देखील महापालिकेच्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केले आहेत. संजय दीना पाटील यांनी भाजपचे नेते किरीट सोमय्या स्टंटबाजीसाठी कॅमेरा घेऊन येतात असा आरोप केला आणि भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये यावरून चांगलीच जुंपली आहे. दुर्घटनेवरून राजकारण पेटत असताना सरकारमध्ये असणारे छगन भुजबळ मात्र उद्धव ठाकरे यांची बाजू उचलून धरताना दिसले. राज्यात आमचं सरकार आहे, मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या ताब्यात आहे, त्यामुळे या दुर्घटनेला उद्धव ठाकरे कसे काय जबाबदार आहेत असा सवाल त्यांनी विचारलाय. या सगळ्यांमध्ये उद्धव ठाकरे यांचा काय संबंध? कारण अनेक व्यापारी हे राजकारण्यांकडे येत असतात, मिठाई घेऊन येत असतात, फोटो काढत असतात, पुष्पगुच्छ देत असतात, त्यामुळे त्यावेळी ते आमचे कार्यकर्ते असतात की नाही हे ओळखणंही कठीण असतं आणि आम्ही कोणालाही फोटो द्यायला नाही म्हणू शकत नाही. त्यामुळे त्यांच्यासोबत जर उद्धव ठाकरेंचा फोटो असेल तर लगेच निष्कर्ष काढणं योग्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान घटनास्थळी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी पाहणी केल्याची बातमी आहे. दरम्यान होर्डिंग उभारण्यासाठी जी पायाभरणी केली होती त्यासाठी जे सिमेंट वापरलं होतं ते सिमेंट निकृष्ट दर्जाचं असल्याचंही आता प्राथमिक चौकशीत समोर आलंय. होर्डिंगला परवानगी कोणी दिली यावरून प्रशासनात ब्लेम गेम सुरू झालाय. BMCनं आमची परवानगी नसल्याचं म्हटलंय, तर जागा रेल्वेची असल्यानं रेल्वे पोलिसांनी परवानगी दिली होती का यावरून वाद सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ही दुर्घटना झाल्यानं यात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या राजकीय धुराळ्यात दुर्घटना नेमकी कोणाच्या निष्काळजीपणामुळे आणि बेजबाबदार वागण्याने झाली हा विषय धूळ खात पडू नये एवढीच अपेक्षा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.